महिलेच्या छेडछाड प्रकरणी ऐंशी वर्षाच्या वृद्धासह तरुणास अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला.
सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय येथील जिल्हा सत्र न्यायाधीश केंद्रे यांनी महिलेच्या छेडछाड प्रकरणी ऐंशी वर्ष वृद्ध आणि तरुणास वीस हजार रुपयांच्या जात मुचलकावर तेवीस जानेवारी रोजी अटकपूर्व जामीन मंजूर केला. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आरोपी हरीश उपाध्ये आणि ध्रुव थोटकर यांनी पीडितेच्या घरी जाऊन पीडितेला आणि तिच्या पतीस मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. पीडितेला लज्जा वाटेल असं कृत्य केलं, तसंच पीडितेच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेतले म्हणून आरोपी विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवण्यात आली होती. आरोपीमार्फत अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल करण्यात आला होता. यात आरोपीतर्फे युक्तिवाद करण्यात आला. आरोपी आणि पीडितेच्या पतीसोबत आर्थिक व्यवहार झालेला असून सदर व्यवहारातील रक्कम बुडवण्याकरता आरोपीविरुद्ध खोटी फिर्याद नोंदवण्यात आली आहे. वास्तविक सदरच्या फिर्यादीत विलंब झालेला असून ही फिर्याद खोटी आहे, अशी कोणतीही घटना घडलेली नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट मोहन कुरापाटी यांनी केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश केंद्रे यांनी आरोपींना वीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामीन मंजूर केला. या कामी advocate Anil Vasam, advocate Chaitanya Kengar, advocate Sneha Pasnur, advocate Shyam Adam यांनी काम पाहिलं.
यात आरोपीतर्फे असे युक्तिवाद करण्यात आले की आरोपी व पीडितेच्या पतीसोबत आर्थिक व्यवहार झालेला असून सदर व्यवहारातील रक्कम बुडवण्याकरिता आरोपी विरुद्ध ही खोटी फिर्याद नोंदवली. वास्तविक पाहता सदरचा फिर्याद विलंब झालेला आहे व ती फिर्याद खोटी आहे, असे कोणतेही घटना घडलेली नाही असा युक्तिवाद आम्ही या मेहरबान न्यायालयात केले. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय केंद्रे साहेब यांनी आरोपींना वीस हजारच्या जात मुचलक्यावर अटकपूर्व जामिनाचा अर्ज मंजूर केला.